shreeswamisamarth मित्रांनो, तर सर्वप्रथम तुमच्या सर्वांचं मनापासून आभार, कारण एवढ्या कमी वेळात तुम्ही एवढा छान प्रतिसाद देताय, त्यामुळे माझं मन कुठेतरी भारावून गेलं आहे आणि खूप छान वाटतंय की तुम्ही एवढा छान सपोर्ट करताय, एवढे छान व्हिडिओला लाईक करताय, व्हिडिओला कमेंट करताय आणि प्रतिसाद देताय, हे मेन महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही सर्वजण तर पाहताच की मी व्हिडिओ टाकत असतो, पारायणाचे वगैरे पूजेचे व्हिडिओ टाकत असतो आणि त्याच्याखाली बऱ्याच जणांच्या कमेंट येत असतात. आणि त्याचप्रमाणे एक त्यांची कमेंट आली होती की दादा मी असं असं परीक्षा देते आणि त्यामध्ये मी पास होईन का याची तू स्वामींना प्रश्न विचार. आणि त्याप्रमाणे आपण 4 दिवसापूर्वी स्वामींना एक प्रश्न विचारला होता आणि त्याचा उत्तराचा व्हिडिओ मी पोस्ट केल्यानंतर बऱ्याच जणांच्या प्रतिक्रिया आल्या की बरेच जण म्हणले की आमचे पण प्रश्न दादा तू विचार. तर बऱ्याच जणांच्या अशा कमेंट आल्या, पण प्रत्येकाचा रिप्लाय देणं मला शक्य नव्हतं, कारण एवढ्या कमेंट आहेत, जवळजवळ हजाराच्या वर कमेंट आहेत, त्यामुळे एवढ्या जणांचं सोबत मला कॉन्टॅक्ट करणं सोपं नव्हतं. तरी पण त्यात मी काल एक व्हिडिओ टाकला होता. काल स्वामींचं जे सप्ताह आहे तो सुरू झाला, प्रकट दिनाचा सप्ताह, आणि त्याच दिवशीची जी पूजा असते त्या पूजे दिवशी मी पहिले जे 5 कमेंट करतील तर त्या 5 कमेंट करणाऱ्यांचे प्रश्न मी स्वामींना विचारेन असं मी एक आश्वासन तुम्हाला दिलं होतं आणि तेच मी काल पूर्ण केलं. 5 जणांचे प्रश्न घेतले होते आणि ते स्वामींना मी विचारले होते आणि त्याची उत्तरं स्वामींकडून घेतली होती आणि तीच उत्तरं आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर जे काही उत्तर असतील, म्हणजे चांगले असतील किंवा वाईट असतील, तर तुम्ही त्यामध्ये निराश होऊ नका की मला हे निगेटिव्ह उत्तर आलं, आता मी काय करू, माझं आता काम होणारच नाही, तर असं काही नाही आहे. तर ते साध्य कसं करायचं याविषयीचा पण मी एक व्हिडिओ टाकेन आणि त्यामध्ये तुम्हाला सांगेन की तुमचं जे ध्येय आहे तर ते साध्य करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल याच्याविषयी पण मी वेगळा व्हिडिओ बनवेन. पण आता तत्पूर्वी आहे ना, आपण ह्या 7 दिवसामध्ये 5 ज्या कमेंट येतील पहिल्यांदा त्यांचे 5 प्रश्न आपण रोज स्वामींना विचारू. तरी पण मी 6 कमेंट घेतलेले आहेत आणि 6 कमेंटच्या प्रश्नांची उत्तरं आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहिलीच आपल्याला कमेंट आली होती अशू पाटील 5577 या ताईंची. तर ताईंनी अशी कमेंट केली होती की त्यांनी BMCची एक्झाम दिलेली आहे आणि त्याचा रिझल्ट 27ला आहे. ठीक आहे, तर आता उद्या 27 तारीख आहे आणि थर्सडेला लागणार आहे, म्हणजे उद्याच निकाल लागणार आहे. तर त्यांनी प्रश्न विचारला होता की मी पास होईन का याबद्दल स्वामींना प्रश्न विचारा. तर मी प्रश्न विचारला आणि त्याचं उत्तर हे आलेलं आहे. तर ताई तुम्ही अजिबात नाराज होऊ नका, कारण त्याचं उत्तर असं आलेलं आहे की ताई तुम्ही ह्या वेळेला परीक्षेत पास होणार नाही, तुम्हाला पुढचा प्रयत्न करावा लागेल आणि थोडीशी तुम्हाला वाट पाहावी लागेल, असं उत्तर हे स्वामींचं उत्तर आहे आणि स्वामींच्याकडून हे उत्तर आलेलं आहे. तर तुम्ही निराश होऊ नका, तुम्ही नक्कीच पुढच्या वेळेला तुम्हाला कसं परीक्षेत पास होता येईल याबद्दल पण मी व्हिडिओ बनवेन आणि कसं तुम्हाला ते साध्य करता येईल त्यासाठी काय प्रयत्न करावे लागतील याचं पण मी तुम्हाला व्हिडिओ करून सांगेन. फक्त तर आता दुसरी कमेंट अशी होती, अश्विनी भांदिगरे 5382 या त्यांची कमेंट होती. तर त्या ताईंनी कमेंटमध्ये असं विचारलं होतं की दादा आता मला मुलगी होईल का, प्लीज विचारा स्वामींना प्लीज. आणि त्यांनी असा प्रश्न केला होता, तर त्यांचं नाव अश्विनी भांदिगरे असे आहे. तर त्यांचा पण मी प्रश्न विचारला होता, तर त्यामध्ये असं उत्तर आलेलं आहे, ताईंसाठी पॉझिटिव्ह उत्तर आहे की ताईंना मुलगी होण्याचा योग आहे असं उत्तर स्वामींनी दिलेलं आहे. तर ताईंसाठी ही आनंदाची बातमी आणि नक्कीच मी स्वामींकडे प्रार्थना करेन की ताईंना नक्कीच यावेळेला मुलगी व्हावी, कारण त्या प्रत्येकजण मुलासाठी प्रार्थना करत असतात, पण ताई मुलीसाठी प्रार्थना करतात. हे खूप म्हणजे खूप छान आहे आणि ताईंचं मी त्याबद्दल एक कौतुक करेल तेवढं थोडंच आहे. ताईंना स्वामींच्याकडे विनंती आहे की ताईंना लवकरात लवकर एक छानशी मुलगी द्यावी. त्याच्यानंतर गणेश भांबरे ZL9HC यांच्या अकाउंटवरून एक कमेंट आली होती की त्यांनी त्यामध्ये असं लिहिलं होतं की दादा, आई व्हायचं सुख मिळेल का, 12 वर्ष झाले लग्नाला. तर त्यांना 12 वर्ष लग्नाला झाले तरी पण त्यांना मूलबाळ होत नाही आहे, त्यामुळे त्यांनी हा प्रश्न विचारला होता. तर मी सुद्धा स्वामींना त्यांच्यासाठी प्रार्थना केली की त्यांना मूल होऊ दे, असं कुठे त्यांना आई होण्याचं सुख प्राप्त होऊ दे, यासाठी मी मनापासून स्वामींना प्रार्थना केली. पण ही जी चिठ्ठी आलेली आहे तर त्यामध्ये असं आलेलं आहे की त्यांना यावर्षी आई होण्याचा योग नाही आहे. ठीक आहे, तर हे चिठ्ठीमध्ये ह्या लिहिलेलं आहे. तर ताई तुम्ही नाराज होऊ नका, नक्कीच तुम्हाला यावर्षी नाही तर पुढच्या वर्षी तरी होईल. पण तुम्हाला मी त्याबद्दल पण उपाय सांगेन की नेमकं काय करायला लागेल, काय नाही करायला लागेल, यासाठी पण तुम्हाला मार्गदर्शन करेल. प्रत्येकालाच मी करेन. बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत आई होण्यासाठी, तर त्या बाबतीत पण एक व्हिडिओ बनवला जाईल, पण तत्पूर्वी तुम्ही नाराज होऊ नका. त्याच्यानंतर सोना अजय 2016 या अकाउंटवरून एक आपल्याला कमेंट आली होती की दादा माझ्या लग्नाला 5 वर्ष झालेली आहेत, अजून मुलबाळ नाही आहे, 3 वेळा गर्भपात झाला आहे, प्लीज माझ्यासाठी प्रार्थना करा की लवकर मला आई होण्याचं सुख मिळू दे. तर ही कमेंट वाचल्यानंतर मला पण खूप वाईट वाटलं की ताई एवढ्या कळकळीने प्रार्थना करतायत आणि त्याबद्दल मी पण त्यांच्यासाठी प्रत्येकासाठीच मी प्रार्थना करत असतो की जे पण कोणी माझ्याकडे मागणी करतात किंवा मला जे विनंती करतात, दादा तर स्वामींना प्रश्न विचारतात, तर मी स्वतः कळकळीने विनंती करतो की स्वामी ह्या लोकांना जे हवं आहे ते प्लीज तुम्ही त्यांना द्या, यासाठी मी स्वतः विनंती करतो. पण त्यामधून त्यांची चिठ्ठी जी निघालेली आहे त्यामध्ये असं लिहिलेलं आहे की ताईंना यावर्षी आई होण्याचा योग आहे. सोना अजय 2016 या IDवाल्यांना ताईंना यावर्षी आई होण्याचा योग आहे. तर त्यांच्यासाठी अत्यंत पॉझिटिव्ह बातमी आहे आणि नक्कीच स्वामींकडे अशी प्रार्थना की ताईंना यावर्षी काही म्हणजे मुलगा होते किंवा मुलगी होते पण त्यांना बाळ होऊ दे असं मी स्वामींना स्वतः विनंती करतो. आणि या 7 दिवसामध्ये मी स्वामींकडे प्रार्थना करेन की ताईंचं स्वप्न पूर्ण होऊ दे. तर त्याच्यानंतर पण अजून एक कमेंट आली होती, श्रेया देवने 1408. तर ताईंनीच म्हणलं होतं की दादा माझा प्रश्न आहे, माझा भाऊ युवराज महादेव शिंदे यांचं लग्न या वर्षात होऊ दे. तर ती चिठ्ठी मी ठेवली होती, तर त्यामध्ये असं उत्तर आलं होतं की युवराज शिंदे यांचं यावर्षी लग्न होणार नाही. तर नक्कीच तुम्ही नाराज होऊ नका, यावर्षी नाही तर पुढच्या वर्षी पण होऊ शकेल. आणि तरी पण मी तुम्हाला उपाय पण त्याबद्दल सांगेन की लग्न होऊ ठरण्यासाठी काय करावं लागेल ह्याबद्दल पण मी तुम्हाला उपाय सांगेन. तर तो व्हिडिओ बनवेन, पण तुम्ही तोपर्यंत नाराज होऊ नका. तुम्ही स्वामी सेवा करा, स्वामी सेवेत या आणि त्याचं नक्कीच तुम्हाला पण फळ मिळेल. आणि पॉझिटिव्ह राहा, नक्कीच तुमच्या भावाचं लग्न ठरेल ही अशी आशा व्यक्त करतो आणि स्वामींकडे प्रार्थना करतो. त्याच्यानंतर पल्लवी गणेश 25 अशा अकाउंटवरून कमेंट आली होती की दादा, माझे मिस्टर मार्च एंडपर्यंत मला घेऊन जातील का, हा प्रश्न होता त्यांना. त्यांचे मिस्टरांचा आणि त्यांचा वाद होता. तर त्यामध्ये त्यांना असं म्हणणं होतं की त्यांच्या मिस्टरांनी मार्च अखेरीस त्यांना घेऊन जावं. त्याच्यानंतर हा प्रश्न मी स्वामींपाशी केला होता, तर त्यामध्ये असं उत्तर आलं होतं की त्यांना त्यांचे मिस्टर मार्च एंडपर्यंत घेऊन जाणार नाहीत, थोडा वेळ लागेल, अशी व्हिडिओमध्ये मी कमेंट तुम्हाला दाखवतोय. तर हे उत्तर आलेलं आहे स्वामींकडून, तरी तुम्ही नाराज होऊ नका आणि नक्कीच मी स्वामींकडे प्रार्थना करेन की तुम्हाला लवकरात लवकर तुमचे मिस्टर यावेत आणि त्यांनी तुम्हाला घेऊन जावं आणि तुमचा संसार पुन्हा सुखाने नव्याने सुरुवात व्हावा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण 5-6 प्रश्नांची उत्तरं स्वामींकडून घेतली आणि त्याची उत्तरं मी तुम्हाला सर्वांना दाखवली, ती तुमच्यासमोर आहेत. पण ज्यांना चांगली उत्तरं मिळाली, पॉझिटिव्ह उत्तर मिळाली त्यांना अभिनंदन, आणि ज्यांना निगेटिव्ह उत्तर मिळाली त्यांनी आत्मविश्वास ढळू देऊ नका, नक्कीच वाईट वाटून घेऊ नका, आपण त्यावरही काही उपाय काढू. आणि नक्कीच हे जे चिठ्ठ्या आहेत त्यामधील उत्तर आहे हाच शेवट नाही, तर यावरही आपण मात करू शकतो, ती कशी करू शकतो याबद्दल पण मी व्हिडिओ बनवेन. तुम्ही नाराज अजिबात होऊ नका आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि उद्या पण सकाळी व्हिडिओ येईल, त्यामध्ये 5-6 कमेंट पहिल्या ज्या येतील तर त्यांना आहे ना त्यांचे प्रश्न मी स्वामींना उद्या विचारेन. आणि बाकी असेच प्रश्न विचारत जा आणि चॅनलला सपोर्ट करत जा. आणि आता जो सपोर्ट करताय त्याबद्दल पण मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Bye bye.